सिंह राशीच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात तुमचे स्वागत आहे. रोज रात्री 2 वाजता एक आत्मा तुमच्या घरात येते आणि तुमच्याकडून काहीतरी मागते. जर तुम्ही तिची इच्छा पूर्ण केली नाही तर तुमच्या जीवनात मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. पण प्रश्न हा आहे की ही आत्मा कोण आहे? ती तुमच्या घरात का येते? कोणत्या वेळी येते आणि तुमच्याकडून काय मागते? तुम्ही कोणत्या चुका करत आहात ज्यामुळे तुमच्या घरात देवी शक्ती नव्हे तर नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत आहे? याची संपूर्ण माहिती तुम्हाला या संदेशात मिळेल. ही अशी काही सत्ये आहेत जी ऐकल्यानंतर तुमचे डोके चक्रावून जाईल. तुम्हाला समजेल की आपण नकळत घरात किती छोट्या छोट्या चुका करतो आणि त्याचा परिणाम असा होतो की घरातील लक्ष्मी दूर जाते, दरिद्रता येते आणि नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढतो. हळूहळू ही आत्मा घरातील सुख, शांती आणि पवित्रता नष्ट करून टाकते. अनेक वेळा रात्री तुमची अचानक झोप उघडते. तुम्ही चारही बाजूंना पाहण्याचा प्रयत्न करता, पण भीती वाटते. तुम्हाला वाटते की हा फक्त भ्रम आहे, पण हे भ्रम नाही, हे प्रत्यक्षात घडत असते. याचे कारण काय आहे, याचे निवारण काय आहे, याबाबतची माहिती तुम्हाला मिळेल. गुरुजींनी एक प्रभावी उपाय सांगितला आहे आणि एक मंत्र दिला आहे ज्यामुळे तुमचे जीवन बदलू शकते. हे उपाय केल्यानंतर कोणतेही भूत, प्रेत किंवा वाईट आत्मा तुमच्या घराला आणि कुटुंबाला त्रास देऊ शकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला तुमचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर हे संपूर्ण वाचावे, अन्यथा ही नकारात्मक शक्ती तुमच्या घरातील सर्व सुखसमृद्धी नष्ट करेल. सर्वप्रथम बालाजी महाराजाचे खरे भक्त हा संदेश मनापासून स्वीकारून जय बागेश्वर बालाजी असा मंत्र उच्चारून त्यांच्या कृपेची प्रार्थना करा. आजच्या काळात प्रत्येक माणूस पैशाच्या मागे लागला आहे. प्रत्येकाला भरपूर पैसा हवा आहे. लोक दिवसरात्र मेहनत करतात, पण मेहनत करण्याबरोबरच जीवनात शिस्त आवश्यक आहे. लोक उशिरा झोपतात, सकाळी उशिरा उठतात. झोपेतून उठल्यावर नाश्ता करण्यासही वेळ नसतो. पटकन आंघोळ करून ते ऑफिस किंवा दुकान गाठतात. त्यांना घरात स्वच्छता झाली की नाही, पूजा झाली की नाही याचा काहीही विचार नसतो. त्यांच्या मनात फक्त पैसा कमवायचा विचार असतो. सिंह राशीच्या लोकांनो, लोक आपल्या जीवनात खूप मोठे यश मिळवू इच्छितात.
शेजाऱ्याने मोठी कार घेतली, मित्र नवीन महागडा फोन वापरतो, नातेवाईकांनी नवीन जमीन घेतली, पण आपण अजून जुन्या घरातच राहतो, अशी भावना मनात असते. त्यामुळे मोठ्या घरात राहण्याची इच्छा होते, मोठी गाडी घ्यायची असते, कुटुंबाला सरप्राईज द्यायचे असते. त्यामुळे लोक अधिक मेहनत करतात. हे सर्व ठीक आहे, पण त्याच वेळी घराची स्वच्छता, पवित्रता आणि अध्यात्मही महत्त्वाचे आहे. आजच्या काळात नवरा आणि बायको दोघेही आपल्या कामात व्यस्त असतात. घरात स्वच्छता कधी झाली, झाडू पोछा कधी लावला गेला, देवाची पूजा कधी केली गेली याची त्यांना काही कल्पना नसते. काही जण घरकामासाठी मोलकरीण ठेवतात, पण तीही कधीकधी जबरदस्तीने काम करते. त्यामुळे घरात जळमटे साठतात, धूळ जमते आणि मंदिरातील देवांच्या मूर्तींवरही धूळ जमा होते. सिंह राशीच्या लोकांनो, अशा घरात आई लक्ष्मी राहू शकत नाही. लक्ष्मी त्या घरातच राहते जिथे रोज स्वच्छता होते. जर घरातच साफसफाई नसेल तर स्वाभाविकच देवी शक्ती ते घर सोडून जाईल आणि अशा घरात नकारात्मक ऊर्जांचा प्रवेश होतो. रात्री 12 ते 3 वाजेपर्यंतचा काळ विशेष असतो. यावेळी नकारात्मक ऊर्जा, आत्मे आणि भूतप्रेत अत्यंत सक्रिय असतात. त्या आपल्या निवासासाठी योग्य जागा शोधत असतात. त्यांना अशाच घरांची गरज असते जिथे देवी शक्तींचे अस्तित्व नसेल, जिथे नियमित पूजा नसेल, जिथे स्वच्छता नसेल. अशा घरात त्या सहजपणे प्रवेश करतात. जर घरामध्ये बऱ्याच दिवसांपासून स्वच्छता नसेल, किचनमध्ये वापरलेले बर्तन तसेच पडले असतील, खाण्याच्या वस्तूंवर बुरशी आलेली असेल, तर ही परिस्थिती अशा शक्तींना आमंत्रण देणारी ठरते. सिंह राशीच्या लोकांनो, घरातील लोक व्यस्त असल्यामुळे कोणीच लक्ष देत नाही. स्त्रिया ऑफिसमध्ये काम करतात, दुकाने चालवतात, शिक्षक असतात, सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये असतात. पुरुष स्वतःच्या व्यवसायात किंवा कंपनीत व्यस्त असतात. घरातील वयोवृद्ध लोक आता काहीही करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत घराची स्थिती हळूहळू खराब होत जाते. अशा घरात लक्ष्मी राहत नाही, कारण लक्ष्मी केवळ स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी राहते. ज्या घरात दररोज झाडू पोछा होतो, जिथे पूजा होते, तिथे देवी शक्ती स्थिर राहतात. पण जर घर अस्वच्छ असेल तर लक्ष्मी तेथून निघून जाते आणि त्याऐवजी नकारात्मक ऊर्जा तिथे स्थान घेते. देवतांचे संरक्षण असले की नकारात्मक शक्ती दूर राहतात.
पण ज्या घरात पूजा होत नाही, स्वच्छता नाही, तिथे भूतप्रेत, आत्मे आणि नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढतो. अशा घरात रात्री 12 ते 3 दरम्यान या शक्ती सहज प्रवेश करतात आणि तिथेच स्थिरावतात. जर त्यांना तुमचे घर एकदा पसंत पडले तर ते पुन्हा तिथून जात नाहीत आणि हळूहळू घरातील सुखशांती हिरावून घेतात. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला आयुष्यात अडचणी येत असतील, सतत त्रास होत असेल, नकारात्मक घटना घडत असतील, तर तुम्ही स्वतः विचार करा, तुमच्या घरात स्वच्छता आहे का? तुम्ही दररोज पूजा करता का? जर नाही तर ही परिस्थिती तुमच्या घरातही असू शकते. ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. म्हणूनच या संदेशातील प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक समजून घ्या. आपल्या घराची स्थिती सुधारण्याचे उपाय करायला लागा. लक्ष्मीचे वास्तव्य कायम राहावे, देवी शक्ती तुमच्या घरात राहाव्यात, त्यासाठी रोज स्वच्छता ठेवा, पूजा करा आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवा. सबसे पहिले जर ही आत्मा रात्रीच्या वेळी तुमच्या घरात आली तर अचानक तुमची झोप उडेल. कधी 1 वाजता, कधी 2 वाजता, पण तुम्ही एकदम जागे व्हाल आणि तुम्हाला जाणवेल की घरात कोणीतरी आहे. तुम्ही चारी बाजूंनी पाहण्याचा प्रयत्न कराल आणि थोडासा भीतीचा अनुभवही येईल. पण रात्रीचा वेळ असल्याने पुन्हा तुम्हाला झोप लागेल आणि तुम्ही झोपी जाल. पण हा एक संकेत आहे की तुमच्या घरात त्या आत्म्याने प्रवेश केला आहे. रात्री 2 वाजता ही आत्मा तुमच्या घरात येते आणि तिच्या येण्यामुळे लगेच दुसऱ्या दिवसापासून बदल जाणवू लागतात. सिंह राशीच्या लोकांनो, कधी ते तुमच्या आई आणि पत्नीच्या दरम्यान होईल, कधी तुमच्या पत्नीशी तुमचे भांडण होईल, तर कधी तुमच्या आई-वडिलांमध्येच वाद सुरू होईल. जर तुम्ही मोठ्या कुटुंबात राहत असाल तर इतर नातेवाईकही अचानक तुमच्यावर तोंडसुख घेतील, कारण ही आत्मा सर्वप्रथम कुटुंबातील एकता तोडण्याचा प्रयत्न करते. ती इच्छिते की कुटुंबातील सदस्यांनी एकत्र राहू नये, भांडण व्हावे आणि विभाजन व्हावे. ती ही गोष्ट पहिल्यांदा मागते आणि त्यासाठीच प्रयत्न करते. सिंह राशीच्या लोकांनो, हळूहळू या आत्म्याच्या नकारात्मकतेमुळे, तिच्या अशुभ पावलांमुळे, तिच्या छायेमुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांची विचारसरणीही दूषित होऊ लागते. भांडणं तीव्र होतात आणि घराची शांतता संपते. हे सगळं त्याच आत्म्याच्या प्रभावाने होत असतं.
म्हणून या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, ही आत्मा अनेक गोष्टींची मागणी करेल आणि त्या मागण्यांच्या स्वरूपात हळूहळू तुमच्या आयुष्यात अडचणी निर्माण होतील. त्यामुळे आम्ही सांगत असलेल्या उपायांचे पालन करणे गरजेचे आहे. जे कोणी हनुमानजींचे उपाय करतात त्यांचे घर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींपासून सुरक्षित राहते. तुम्हाला करायचे एवढेच की मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी घरातील मंदिरात बसून सुंदरकांडचा पाठ करायचा आहे. सुंदरकांड असा वाचायचा की त्याचा आवाज संपूर्ण घरभर घुमला पाहिजे. त्यामुळे ती आत्मा अस्वस्थ होऊन घर सोडून जाईल.